नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील सुप्रसिद्ध रुबी हॉल क्लिनिकमध्ये काम करणारे निवासी डॉक्टर श्याम होरा यांनी राहत असलेल्या डॉक्टर्स हॉस्टेलच्या खोलीमध्ये फाशी घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी रात्री उघडकीस आली. रुबी हॉल क्लिनिकची जवळच 300 मीटर अंतरावर ढोले पाटील चौकात दामोदर भवन ही इमारत आहे. या इमारतीमध्ये डॉक्टरांचं हॉस्टेल आहे, ज्यात जवळपास 80 ते 100 डॉक्टर राहतात. रूमचा दरवाजा खूप वेळ बंद असल्यानं सुरक्षा रक्षकानं तो तोडला. यानंतर डॉक्टर श्याम होरा यांनी आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. आत्महत्येचं कारण रात्री उशिरापर्यंत समजू शकलेलं नव्हतं. दरम्यान त्यांचे नातेवाईक गुजरातहून निघाले असून आमच्या परवानगीशिवाय काहीच करू नका असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. यामुळे डॉक्टर होरा यांचं पार्थिव रुबी रुग्णालयातच ठेवण्यात आलं होतं. डॉक्टर श्याम होरा यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एका कागदावर आपल्या मोबाईलचा पासवर्ड लिहून ठेवलेला आढळून आला. त्यामुळे या आत्महत्येचं गूढ कायम असून याबाबत शंका उपस्थित होती आहे. याबाबत कोरेगाव पार्क पोलिसांशी संपर्क झालेला नाही. डॉक्टर होरा हे रुबी रुग्णालयात गेल्या वर्षभरापासून रेडिओलॉजी डायग्नोसिस विभागात निवासी वैद्यकीय डॉक्टर म्हणून कार्यरत होते. ते मूळचे गुजरात राज्यातील भावनगर जिल्ह्यातील आहेत अशी माहिती समजती आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.